नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे ना बराच लांब आलोय, बराच लांब म्हणजे रोहामध्ये, रोहामध्ये आलोय गणपतीसाठी स्पेशल सासूरवाडीला करिश्माच्या इथं. तुम्हाला मी आज आपला गणपती विसर्जन आहे नक्कीच दाखवत आहे. तर करिश्माच्या भावासनी म्हणजे माझ्या मेवनासनी मखर बनवला आहे गणपतीचा. मखर कसा बनवलाय ना तुम्हाला मी दाखवत आहे. मखर आहे ना बाकी एक नंबर बनवलेला आहे, तसं पण तुम्हाला मी दाखवीलच, बघा आणि कमेंट करून सांगा का मखर कसा बनवलाय. आपण आता चालू गणपती विसर्जनसाठी, कसा विसर्जन होतंय, काय मजा येईल काय नाही, या गावातली तुम्हाला परंपरा बघायला भेटेल, कसं घेऊन जाता. मी एक, एक वर्ष आलेलो तेव्हा बघितलेला का मस्त म्हणजे एकदा सगळी गणपती काढतात डोक्यावर आणि घेऊन जातात. तर चला तुम्हाला मी आता दाखवते आपला मखर. व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. व्हिडिओ नक्कीच कसं घेऊन जातात. मी एक, एक वर्ष आलेलो तेव्हा बघितलेला का मस्त म्हणजे एकदा सगळी गणपती काढतात डोक्यावर आणि घेऊन जातात. तर चला तुम्हाला मी आता दाखवते आपला मखर. व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा, व्हिडिओ नक्कीच. तर चला जा आतमध्ये, आता आपण तुम्हाला मी दाखवतोय आपला मखर काय सजवलाय काय नाही तुम्हाला नक्कीच दाखवतोय. हा बघा आपला गणपतीचा मखर. पहिला मखर दाखवतो तुम्हाला कसा केलाय. असा मखर तर मी पहिल्यांदा बघलाय, लाजवाब बनवलेला आहे. कसा मखर आहे, ब्रँडेड. गणपती बाप्पा मोरया. काय लाइटिंग सजावट केलेलं आहे, घंटी बिंटी एकदम कडकडीत, कसला भारी वाटतंय हा मखर. किती दिवसात बनवला मखर?
मकर बनवायला पूर्ण टोटल सहा दिवस गेले.
सात दिवस गेलं.
सहा दिवसामध्ये म्हणजे असं सुट्ट्या काढून यायला लागतं. तर पहिले आलो तीन दिवस, मग तीन दिवस, सहा दिवसांत पूर्ण मकर बनवलंय. मकर बनवायला पहिलं तर मी एकटाच होतो, जास्त टाइम जातो.
नंतर बा
जर कोण असेल मदतीला तर हाच मकर मला दोन ते तीन दिवसामध्ये बनतो.
पण मखर आहे ना बाकी कमेंट करून सांगा मखर कसा बनवलेला आहे ह्यो. सहा दिवसांत मखर बनवलाय, मी तर सांगतो एकदम ब्रँडेड बनवलाय.
पूर्ण मकर आपला हाताचा आहे. सगळं जी कोरीव काम आहे ते सगळी माझी आहे. आपल्याला फक्त शिटा भेटतात, तर सगळं कोरीव काम डिझाईन सगळं इथं बनवायला लागतं आपल्याला, म्हणून टाइम जातो, नाहीतर काय नाही.
जर असा मखर कोणाला पाहिजे असेल पुढच्या वर्षीला भेटेल वाटतंय,
अं, नक्की ट्राय करू आपण. जर का असं कोणाला हा एक एक दोन महिना पहिला सांगा, जर अं, नक्की हवा असेल तर कमेंटमध्ये सांगा, जर ट्राय करू आपण देण्यासाठी.
पण एक महिना अगोदर सांगा, टाइम नका सांगू ना. हा
नाही, आपण बारीक बारीक बनवू शकतो, सिंहासन वगैरे असं काय बनवू शकतो ज्यांना पाहिजे ना.
हा
कोणाचा दोन फूट अडीच फूट गणपतीपर्यंत आपण बनवू शकतो बारका बारका लोकांचा, तसं आपण बनवू शकतो.
बरोबर, कोणाला जसा पाहिजे तसा भेटेल.
जर पाहिजे असेल तर नक्की लाईक करा मकराला आणि कमेंट करून सांगा कोणाला कोणाला मकर पाहिजे.
कमेंट करून सांगा आणि नंबर टाका, ते नंबरवर तुम्हाला मी कॉल करू.
मखरची स्पर्धा पण आहे ना, कुठे आहे स्पर्धा ती?
आपले इथं शाखा पक्षवाला अतुल नंदकुमार म्हात्रे यांची स्पर्धा होती रीलची, त्यात पण आपण रील टाकलंय. आता त्यांचं काय स्पर्धेचा अजून निकाल तर झाला नाही, सहा तारखेपर्यंत निकाल आहे. तर बघूया आपलं काय आहे. रील तर टाकलंय आपण त्याच्यामध्ये आणि त्यांना कोलॅबरेट पण केलंय.
हा रील तर टाकली, पण जवळची जो मखर बघील ना मन खुश होऊन जाईल मखर बघल्यावर. समोरची रील टाकली तर त्यांना आवडली तर नक्कीच अशी येतील ना बघायला, त्या बघायला येतील.
हो,
जर आपला नंबर आला. हल्ली वाजलं पावणे सहा, गणपती काढायला आता आपण आपण सुरुवात करू. जास्तीत जास्त किती पाच सहा मिनिटांना आता करायला सुरुवात करू गणपती. तर सध्या मी आता आहे टेरेसवर. टेरेसवर संध्याकाळचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, एक नंबर असा शेता बिता मस्त एक नंबर वाटतंय. सगळे तर शेतात आहेत मस्त. घर पण यांचा असा गावापासून बाहेर आहे, गाव तो तिकडे पुढे राहिला आणि गावाची असा बाहेरच आहे घर. काही टेन्शन नाही, कटकट नाही, फटकट नाही, काय मस्त एकदम. कसं वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर वाटतंय. मग आता नाचशील का नाही?
नक्कीच.
कशी नाचशील? <laughs> चला गणपती निघल्यावर आता आपण जाव घेऊन गणपती विसर्जन करायला. गणपती करायला गेली सुरुवात आणि गणपती बाप्पाला आपला घर दाखवायचं असतं, ही परंपरा आहे सगळ्यांची. किचन मध्ये, बेडरूम मध्ये सगळे इथं घेऊन जावं असतं. नंतर एक वर्षानंतर गणपती बाप्पा येणार.
हे पाच नाही करत.
पाया पडून घेतात सगळे. आता करिश्मा पडली पाया, सगळी पाया पडून घेतात.
आपण फटाकड्या
नंतर मी शेवटला माझा नंबर आहे.
काय आजारी
नाही, तुम्ही अजून त्यांना औषध भेटेल डाली, कधीच पिणार नाही.
पाया पडून घेतला होता.
हे ना, ते डॉक्टरनी सांगितलं.
दारू पिऊ नका मग. माफ पण झाले.
गाडी मस्त सजवलेली आहे ना, तुम्ही सजवली ना?
हो,
हातगाडी आहे गणपती विसर्जन करायला नेवाला.
ए बलब द्या, बलब द्या.
मस्त सजवली बघा, कडकडीत फुला बिला टाकली, फुलं टाकून अशी सजवली मस्त.
पाणी पडेल ना.
आता तर बरं घ्या.
वरती काही तालपत्र आहे का?
पदर घ्या.
म्हणजे पाऊस पडला तरी काय हरकत नाही, देव भिजायला नको. चला आता निघलो आपण सगळे. गणपती बाप्पा. गेल्या वर्षी मी इथं आलेलो तेव्हा भरपूर गणपती होता, म्हणजे असं सगळे डोक्यावर घेऊन चाललेली, पर अशीच गाड्यान. इच्छा होती माझी व्हिडिओ करायची, पण आता पण मी आयत्या फटक्यान प्लॅन केलाय का बघू चल तुम्हाला दाखवावं अशी माझी इच्छा. जागा भरपूर आहे. आपला गणपती एक आहे, अजून एक गणपती आहे. काकाचा कोणता आहे? हा बघा, सानूच्या मामाचा गणपती आहे. दोन गणपती झालं. अजून आहे का नाही कोणता?
नाही नाही.
काही नाही, मस्त एक नंबर, टेन्शन नाही. सुटी जागा अजून एक गणपती आरामात राहिला असता. आईवाली पाया पडला, आयो पाया पडून जा.
गणपती सोबत गौरी विसर्जन पण आहे, तुम्ही बघू शकता. ते बघा पब्लिक, बघा पब्लिक. हे गौरी विसर्जन आहे. गणपती आपला गणपती गाडीन चालवलाय, इको आई कोण चालवलाय, कोण कोण गाडी नेते, कोण कोण आपले हातगाडी, कोण कोण डोक्यावर. काय बोलता? बस का घेतला ना भाई. गौरी गणपती सोबत निघलं, ज्याचे दीड दिवसाच्या गौरी असतात ना, दीड दिवसाच्या का दीड दिवसाच्या गौरी होत्या. त्या आता या वर्षी सात दिवसाचा गणपती होता, नेहमी पाच दिवसात असतात. सगळं सोबत आता निघलं. गौरी गणपती विसर्जनसाठी कधी गेली तिकडं?
हा मग
किती वेळा गेली?
खूप वेळा आपला स्वतःचा गणपती आहे.
मी गेल्या वर्षी पहिल्यांदा गेलेलो, पण भरपूर रात्र झालेली, साडेसात आठ वाजलेला आणि पाऊस पण लई जोरान आलेला. ही दुसऱ्या वेळा चाललोय. कोण कोण चालला? स्वामी गेलीस का नाही तू?
हो गेले, खूप वेळा गेले.
किती वेळा? खूप वेळा गेली. पुरं भरपूर गणपती तुम्हाला बघायला भेटतील. आता सगळे असतेच ती काढतान, काही गणपती पुढे पण गेलं आणि काही गणपती पाटेत, पण आपल्याला भरपूर उशीर झालाय ना का नाही?
नाही ठीक आहे टाइम.
बरोबर आहे. किती सहा वाजलं ना?
हा
सहा वाजलं. बिलीस का नाही? काय झालं निघून? लय मोठा सीन झाला निघून. काय झाला? रेडा ना म्हस आलेली निघून कार होत अशी रस्त्यांशी घाम फुटला बघ ना. मस्त संध्याकाळचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, एक नंबर असा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. दिवसभर पाणी म्हणजे एक एक झपाटा येते टायमा टायमाला, पण आता पाऊस नाही. मेन म्हणजे आता आपल्याला गरज आहे का बरा झाला आता पाऊस पडत नाही. एक दीड तास पाणी पडला ना तर सगळ्यांचं गणपती एकदम व्यवस्थित विसर्जन होतील, काही प्रॉब्लेम येणार नाही. मस्त गणपती असं रिक्षा आणि इकोन ज्याला जम मोरया. हे बघा गणपती सगळी मिक्स बघा. टमटम भरपूर टमटम असा पाठीमागं पण लय टमटम येतान पुरायला आली. कुठपर्यंत पोहोचलो आपण? कुठला गाव ह्यो? गडबल आहे बघा, तिथे पण नाचतान गण. हे बघा कसा जल्लोष असेल तिथं, मस्त नाचत नाचत निघली गणपती. ना असा माहिती झाला का गणपती पालखीन आलाय, त्याच्यामुळे मी स्पेशल दाखवायला आलो तुम्हाला दाखवतोय. हे बघा तुम्हाला बोललेलं ना गणपती पालखीन आहे, दाखवा स्पेशल आलेलो तुम्हाला मी स्पेशल. आपला गणपती पालखीन बसलेला आहे. कोण एक किलोमीटर असेल लांब, घाम फुटला ऑलमोस्ट. आता जवळ म्हणजे आपण पोचलो, तर तिथं गेल्यावर आनंद वेगळा असेल. किती गणपती आहेत, किती पोचलो आपण आता आपले ठिकाणावर. एंट्रीला कमान बघू शकता तुम्ही. पोचलो आता आपण, जाऊ पुढे पुढे. लोक गणपती विसर्जन करून चालली, पण थोडाफार आम्हाला उशीर झाला. आरामात काढला गणपती ना मी, त्याच्यामुळं.
तर आपल्या पावणे सात वाजला आली आणि गणपती प्रत्येकाचे येतात. काही लोक येऊन गेली असते असती येतात, पण जसा टाइम मिळेल तशी लोक येतात. हे बघा, गेल्या वर्षीच आहे ना एवढा राऊंड आहे ना सगळा भरलेला होता. या वर्षी थोडंफार कमी गणपती बघायला भेटतं आपल्याला, पण येतात आल्यावर तुम्हाला सगळं बघायला भेटतील. जसं येतील तसं तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा, असं गणपती मस्त घेऊन येतात आणि एक मस्त एक लाईनी ठेवतात व्यवस्थित सगळी, का कुठे बिठे नाही ठेवत, मस्त लाईनी लावून ठेवतात गणपती आणि आरती करताना चालू. हे बघा गणपती आता येतात, मोरया आरती केली चालू. आरती करून झाली आता. आता गणपती बरंच आलं इथं, तुम्हाला मी दाखवतो किती गणपती आला. हे बघा किती गणपती आला आता, म्हणजे बरंच असं गणपती आला आता. पाऊस गणपती विसर्जन करायला कोण उतरल?
तर मी उतरते,
तू उतरशील ना? पाणी किती दिवशी पक्का आहे का कमी आहे?
पाणी आहे पक्का, मी बुडते पूर्ण त्या पाण्यात. या आता दाखवतो तुम्हाला सगळ्यांना.
ओके मोरया. चला गणपती विसर्जन करायला चाललो आहोत आपण. ते बघा तिथं उरी टाकली कोणतरी, वर्षी उरी टाकली, वर्षी फुलावशी. पब्लिक बघा शिकल आहे रे, नको पुरं माकल देशी. ते बघा तिथं गणपती विसर्जन करता. भरपूर चिखल आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुढे जावायला नाही भेटणार. तुम्हाला इथून दाखवतो मी. गणपती बाप्पा. ते बघा चाललाय तो पुढे पुढे. पाणी किती आहे तुम्हाला समजत असेल, त्याच्या पुढे पाणी आहे ना पक्का आहे. पाण्याला बराच प्रेशर आहे. पाणी किती येतं? खोल भरपूर खोल आहे, भरपूर खोल आहे ना. मस्त आला विसर्जन, मजा केली कोणा मस्त.
हो एकदम भारी.
एक मिनिट चला. किती पाणी होता?
पाणी पक्का खोल आहे ना, पाण्यामध्ये एवढी वाहत आहे की पाण्यामध्ये जाऊ राहू शकत नाही उभा. आता गणपती आपलं वजन असेल तर पाय पण सटकतात त्यान, तरी पण आपण केलं. आपलं विसर्जन दरवर्षी सवय आहे, करून आलो.
गणपती विसर्जन करताना आहे ना चांगलीच जागा बघा, कुठं पण विसर्जन करू नका. जिथं पाणी पक्का असेल ना तिथंच करा. कारण की व्हिडिओ व्हिडिओ आपण बघताना कशा व्हिडिओ माहिती आहे ना, गणपती आज गणपती झालं पण उद्या गणपती कुठं असतात, सुक्यावर कुठं बिटं असं दिसतात, असं दिसलं नाही पाहिजे आपल्याला.
हो, आणि मूर्त्या फेकू नका, मूर्त्या आरामात सोडा आणि जेवढ्या उचलतील तेवढ्याच वजन मूर्त्या घ्या.
वेव ज्यांचे इथं ठिकाण नसेल ना विसर्जन करायला त्यांनी कुठं पण लांबान जावं, गावान जावा, कुठं जावा, पण पाणी पक्का शोधा आणि विसर्जन करा. कुठं पण सुक्यावर करू नका. नंतर गणपती आपल्याला दिसतं दुसऱ्या दिवशी कसं असतं कसं नाही, कसा होता कामा नाही. तर कसा मस्त वाटला ना.
एकदम मस्त मजा आली.
ये ठिकाणी मी गेल्या वर्षी मच्छीला आलेलो, एके बागान मनात चार बोटा भरलेली. खरंच सांगतो खोटा नाही, तीन का चार बोटा भरलेली आहे. पण ते खरपावशी मी पोसालेलो खाली, भरपूर खोल आहे आणि तसंच पाणी पाहिजे. तर चला आता आत्याची इथं जाऊ. काय आता वर्षी
या वर्षी टेम्पो मध्ये.
तर मस्त गणपती विसर्जन करायला चालला. पाऊस पण आला रे. जय. आताच गणपती विसर्जन करून आलो आणि आपला मखर आहे ना कसा खाली खाली वाटतंय बघा, तुम्हाला मी दाखवत आहे. हे बघा गणपती असतं तर मस्त घर भरलेलं वाटतं. आता घर जरा खाली एकदम सामसूम वाटतंय. काय बोलताय,
आता काय येतील परत पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
लवकर या. तर कशी व्हिडिओ वाटली एकदा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.